हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त ना, मजेत? तर आम्ही पण छान आहोत. तर आज आहे आपल्या घटाचा सातवा दिवस आहे. आज आहे सातवी माळ. तर असं म्हणण्यात आलं आहे की उद्यासुद्धा सातवीच माळ आहे आणि त्यानंतर मंगळवारी आहे महाअष्टमी आणि 1 तारखेला असणार आहे बुधवारची महानवमी आणि त्यानंतर 2 तारखेला दसरा, असं काहीतरी आहे. यावेळेस एक दिवस वाढलेला असल्यामुळं 10 दिवस असे पडत आहेत. तर आज आहे सप्तमी आणि दरवर्षाप्रमाणे आम्ही फुलारा चढवतोय. थोडं गाडीचा आवाज मिस करा, चालू राहतात गाड्या. तर हां, मी काय म्हणत होते, आज सप्तमी असल्यामुळे आम्ही दरवर्षाप्रमाणे आपल्या घरामध्ये आपण घटाचं फुलारा तयार करत असतो. तर आता आम्ही इथं फुलारा तयार करायला घेतलेला आहे. सारण तयार आहे, पीठ पण तयार आहे. तर आम्ही आता फुलारा तयार करून घेतो. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा आणि संध्याकाळी फुलारा चढवणार आहोत. तर शेवटपर्यंत ब्लॉगमध्ये कंटिन्यू करत राहा आणि बघत राहा. बघू शकताय, हे साधं नॉर्मल पीठ भिजलेलं आहे, म्हणजे मैद्याचं आपलं साधं नॉर्मल. आणि हे कडकण्यासाठी थोडंसं लाईट त्याच्यात पिठी साखर वगैरे ॲड करून तो तेलाचं असं मोहन देऊन आणि थोडंसं रवा ॲड करून असं हे पीठ कडकण्यासाठी भिजलेलं आहे. एक फुलारा म्हणजे फुलाऱ्यामध्ये कसं असतं, एक करंजी सांजरी काय असतं त्याला ते म्हणतात, ते करंजी सांजरी आणि त्यानंतर एक कडकणी, असं दोन असे धाग्यामध्ये ओवून असं आम्ही फुलाऱ्याला इथं बांधत असतो. बघा, इथं फुलारा बांधला जाणार आहे आपला. घट बघू शकताय, धान किती छान आलेले आहेत मस्तपैकी. आणि इथं सारण आहे गुळाचं रेडी करून ठेवलेलं आहे. आता हे सारण आता आपण भरून करणार आहोत. हे सगळं आम्ही बारीक केलं, कारण की कसं आतमध्ये फुटायला नको, तर त्यासाठी सगळं बारीक करून घेतलेलं आहे. आता छोट्या छोट्या करून घेतो. चला मग.
तिकडून रस्ता आहे ना.
<laughs> तर आम्ही इथं केलेलं आहे सांजऱ्या. सांजऱ्याच म्हणता नाव याला, <laughs> सांजऱ्या करंज्या काय. आणि हां हां, गणपती बाप्पा म्हणा पहिले.
पहिले गणपती बाप्पा घाला.
साक्षी, कोणतं ते ताटात देऊ का?
साक्षी, तेवढं काढ ना बाळा तो गोळा काढ.
ते काढते सगळं.
हे हा गोळा काढून घे. छोट्या छोट्या केल्यात, जेणेकरून म्हणजे वजन नाही होणार फुलाऱ्याला. आमचा फुलारा आहे, त्याला आता संध्याकाळी आपला फुलारा चढणार आहे. पहिला असं वेगळी टेक्निक केली होती, पण ती जमलीच नाही,
कोणी गेली?
मीच केलं.
फुटन पण.
हां.
हे बघ नाही.
फुटलेली असेल ना ती बाजूला ठेव.
बघ बरं थोडीशी, तिला प्रेस कर बरं थोडीशी.
नंतर शेवटला करा.
पाण्याचा डीप कर.
सारण बाहेर आलंय ना.
हां,
शिवा, ए बाई, ते शेवट
पाण्यात डीप कर थोडस.
थांब, तिला शेवट कर मग, असं कर.
करा. शेवट करा लागलंच तर. कसं सगळं तेलामध्ये सांद्र्यांमध्ये कलर खराब होतील.
बस होईल ना इतक्या? हां,
बस रुपाली चिपकत नंतर तो कपडा टाक, कपडा टाक, कपडा तो रुपाली.
बस होईल ना? हां, ठीक आहे. कुठे? हां, तो कपडा टाकते.
मम्मी पप्पा काय करताय?
काकू.
तू काय करते आज? तण्याने पण भरले बरं का, तण्याचे पण दाखवा आपण तुम्हाला. आमच्या हॉटेल तनुनी भरलेल्या आहेत या करंजा, तिच्या साईजच्या आहेत त्या सेम.
साक्षी दीदी.
बारीक बारीक अट्टराम आमचा.
आई.
हो बेटा.
आई. मम्मी.
काय करते त्याचं?
तर पप्पा.
तोंडावर कोण म्हणते एवढं बाळा?
पप्पा.
व्हिडिओ ते.
पप्पा, पप्पा, इथं बा.
दुरून काढायचं. त्याने पण तोंडावर कॅमेरा आणून राहिली गेली पागल. पार तोंडात.
आमचा व्हिडिओग्राफर आज वेगळा आहे, त्यामुळे थोडंसं समजून घ्या.
हे काकू.
आमच्या झालेला आहे फुलारा, तळून झालेला आहे. मी तुम्हाला दाखवतेच. आणि इकडं सीमाताई पेशंट झालेले आहेत. तर ते बसमध्ये गेलं तर त्यांच्या हाताला थोडीशी अशी लचक बसली, तर त्यामुळे तर काय झालं, असं फ्रॅक्चर नाही म्हणता येणार, पण आता उद्या दाखवतील. पण ते हाताला थोडंसं हे झालंय. मग आम्ही पुरे वगैरे ते सांजऱ्या वगैरे लाटून दिल्यात, आता त्या फक्त फ्राय करतायत.
दुधाचं एक पॅकेट.
फायनली कडकण्या पण झालेल्या आहेत आणि साक्षीनी
दुधाचं पॅकेट.
साक्षीनी खूप मोठी मेहनत आज घेतलेली आहे.
कालचं सामान.
धन्यवाद, मंडळ आभारी आहे. तर आता हे झालं की आता आम्ही लगेच काय करणार आहोत, फुलारा जो आहे ना आमचा, मम्मी कुठे ठेवला? मी तुम्हाला दाखवते. आज आमच्या इथं सातवी माळ आहे ना, तर मिरवणूक पण चालली आहे. सो बघा, हा फुलारा आहे ना, याच्या सगळ्या पट्ट्यांना आहे ना, तर हे एक पुरी आणि एक सांजरी असं धाग्यामध्ये ओवून असं ते बांधायचं आहे. तर मी तुम्हाला मिरवणूक दाखवते आधी.
सो अशा प्रकारे आमच्या इथून अशी मिरवणूक जाते.
पण गिची गिची होईल काय ना?
थांबा ना, ती करते.
इकडे.
तर अशा प्रकारे मिरवणूक जाते आमच्या इथनं सातव्या माळीला देवीचं मंदिर आहे, तिकडे ते नारळाची अशी माळ वगैरे बनवून मिरवणूक घेऊन जातात. तर छान वाटतं. अजून बऱ्याचशा जातील अशा मिरवणूक.
केलंय ना ताई, बरोबर.
आणि आमचा फुलारा आहे तो आता आम्ही बांधून घेतो. तर तुम्ही जेवढा नवरा घेतो तेवढा घे.
जेवढा दोरा म्हणले मी.
पण मला ते उच्चारता आले.
बरं आहे बाई, बरं एवढं जणी आहे म्हणून बरं आहे.
दे मला कापून द्या तुम्ही द्या.
एक मिनिट, नाही तू एक मिनिट धर, मेजरिंग करू द्या तिला.
काय माझं आता माझी जबान बी काही
हा, बस एवढं.
बस, जास्त थोडासा दोरा घ्या
एवढी राहिली नाही आता.
हा, बस.
ना. तुम्ही म्हणताय ना लोणचं सोडायचंय.
हा, हे कुठे कातर देता का?
कातर कुठे गेली? याला कात्रीला दारच
ए धर बरं का, हे पडत आता लई.
इथं कापू.
हा.
एक जण धरा, एक जण बांधा, एक जण असं कापी कापी ठेवा.
सो अशा प्रकारे आमचा फुलारा बांधतोय आम्ही चार बायका मिळून.
रामकृष्ण. तू सुई काढीस आणि दुसरा दोरा मग वय लागलीस.
सुईच नाही ना, सुई सुई
नाही, हे दोरा काढून घे ना, हे दोरा काढून घे आणि दुसऱ्या याच्यामध्ये वो.
बोलत तिले भारी.
हा दोरा एवढा पुरणार नाही मला बांधायला असं म्हणते मी. मग परत काढावं लागते. दुसऱ्या दोऱ्यामध्ये वो तू.
आम्ही एवढे तर बस झाला, एवढ्या चार.
हे बघ, एक अजून इथे दोन, हे तीन, चार आणि पाच आहेत. पाच आहेत अजून.
अशी काय करते का तू मम्मी?
अगं मग मला मी कट केल्यावरती तू मागच जाईल ना.
नीट कट कर ना, मागं करून कट कर. पहिले मधले करून घ्या ना.
हम्म. हा, आत नाही घुसवता याला बांधली ना.
मधल्या करून घे, मध्ये हात घालता येणार नाही. पहिले मधून मधून बांधून बाहेर या, बाहेरचं मग बांधता येईल.
मधली बघून घ्या म्हणजे. आमचं फुलारा बांधायची पद्धत तुम्ही बघून घ्या.
किती लोक लटकलेले.
साक्षी बसली तिकडे, तिने धागा दिलाय पप्पांकडं आणि भाऊंनी धागा दिलाय.
टेक्नॉलॉजी.
<laughs> भाऊंनी धागा दिलाय मम्मीकडं, मम्मी पास करताय यांच्याकडं, ताई पास करताय माझ्याकडं आणि मी बांधते इकडं फुलाराला. हे असं चाललंय आमचं फुलाराचं काम.
हळू ओढून
थांबा.
असं देख संतोष, एवढा दोरा ठेव म्हणजे कसं अंदाज अंदाज पण.
लय पण मोठा नको साहेब, जरा छोटा घ्या. हा, थोडा मागं.
इथं आपली लटका लटकी चालली आहे.
हा, लटका लटका.
नाही बेटा, फुलारा हो.
फुलारा बांधायचं काम चाललंय, फुलारा.
काकू,
काय देऊ?
हा, ते धागा दे, धागा दे त्यांना, धागा दे.
धागा धागा.
इथं सगळे करंजी.
तिथं सगळे
करजी नाही करून फुलारा चढवते बेटा.
माझे मी जे करंजी
हा
आली बाई
बनवले होते ना
या
दुलपरी आपली,
ते लही स्वादिष्ट.
आली प्रीती जिंटा.
आपली दुलपरी आली बरं का. हिचं क्रॉप टॉप घालून गेली होती पाहिलं.
संजनाचं घातलंय तिने, संजनाचं झालं तिला.
मम्मी
होय, तिने लई छोट्या यांच्याच मोठ्यातून तुमच्या खावा ना काही परत
खाल्ले मी, एवढं स्वादिष्ट आहे ना खरं.
काय पण आहे.
श्रुताला पण आवडले, तिने दोन दोन पण खाल्ले.
हा का मग शुद्ध दिलं खाऊ घालून आली का?
तिकडे जा बेटा शिव.
अरे बापरे,
ए बांधा पटापटा झालं.
अशी काय करताय?
मग इथं झालं.
तर फायनली असा फुलारा आपला बांधून झालेला आहे.
चाळणीतून भोंगा पडू राहिला
हे काय मिलट टाकलं मग.
आता शिल्लक इतके राहिलेले आहेत आणि आता इथं फुलारा चढून देऊ, आरती घेऊन घेऊ.
सगळ्या बघून
हॅलो फ्रेंड्स, तुम्ही झाले आहे फ्रेश. तर फुलारा वगैरे छान बांधून झालेला आहे. आम्ही दोघी दुपारपासून लागलेलो होतो. ताईंचा थोडासा हाताचा प्रॉब्लेम होता, त्यांना थोडीशी चमक भरलेली आहे. तर त्यांनी आम्ही लाटलं, साक्षीनी मी मम्मीने असं मिळून आम्ही फुलारा केला. त्यांनी तळून घेतले आणि बांधून घेतलं छान. आणि आता फुलारा चढवणार, त्यानंतर आरती वगैरे होईल संध्याकाळची. तर चला मग बघत राहा, आम्ही चालले आता वरती.
दोरी इथून सोडावं लागेल. इथं बघ, घेतली मी दोरी.
तुझं नाव काय?
थांब ना थोडं. किती इथे किती पोहोचतो बघू ना. बरं पोचल बरोबर आहे.
ते मी
बरोबर दोरी बरोबर आहे.
ती दोरी त्याला याला याला दोरी बांधायची होती थोडीशी खाली.
अगं आहे ना, भरपूर आहे ना ग. त्याचं माप आम्ही माप बघूनच कामं करतो कधी.
काळच घालून आले.
हो श्रेयाच्या ब्लॅक कलर का घातला?
सोड नको जास्त, थांब, सोड नको.
भाऊंकडे असेल बघा एखादा.
इथं कुठपर्यंत येते? हा बरं.
झाला फुलारा यांचा.
इथं आरती लावून ठेवा ना.
लक्षात नाही आलं कोणाचं नाव घेतलं. सुद्धा श्रुती कुठे गेली का? ये पटकन.
काकूला आता गाणं बसायची का?
काय ग?
आलं गाणं.
आरती करणार आहे आता.
अगं काय तोंड
तू मीनीच बोललो होतो 9 दिवस काय बोलायचं नाही.
ते बाहेरचा लाईट नाही लावलाय का?
टाकलं ब्लॉग मध्ये पहिल्या दिवशी.
बोलले आम्ही, बोलले.
छोटा लाईट आहे.
बाहेर आज मला वाटतं देवाला दिवा, तुळशी दिवा नाही लावलाय का?
चल.
द्या बरं ते तेल द्या
रुपाली ते कुठं टाकलं हळदी
काय
पटकन, तेल द्या.
कुंकाचं?
मी हळदी कुंकूचं नाही घेतला अजून.
भंडारा इथं इथं आतमध्ये हो साहेब, साहेब
जयदेव जयदेव
काय हळदी कुंकूचं कुठं ठेवलंय?
इथं. हा इथं.
काढते ए बघ तुला
तेरा मोबाईल
आणि ते तेलाचं द्या आणि ते अगरबत्ती हे द्या मला.
काय
हे द्या.
पासवर्ड माहिती पडलं, पासवर्ड माहिती पडलं.
सो इथं आपला फुलारा चढलाय.
मोबाईलला हात लावा.
काय करू?
मला टोपी दे.
टोपी काढते खाली. शिवला पण दे. शिवला पण दे ना एक.
ये
ए, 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 चला.
नाचायचं नाही, खाली या.
हे ठीक नाही.
देवाची आरती खाली जमिनीवर बसून करतात
या खाली.
जाऊ दे, काही नसतं.
मग काय सगळ्यांना मी काळा काढायला लावते, तुम्ही काळ्या पॅन्टीन तेन घालून आता इथं.
सगळे जण बघ ना.
तू नाही जायचं देवापाशी.
त्याला काय काळे पडले? हे एक झालं तर कोण अजून?
साक्षी.
निळा बिळा
ही ट्रॉफी माझी.
कोणाचा फोन आला होता?
पांडे.
पांडे.
अरे नाव नाही.
कॅन्टीन मध्ये होता ना?
म्हणलं होतं मी गणपती बाप्पाचं.
तो जास्त.
थांबा, आता या दोघं जण आहे बरं का.
हे 2 मिनिटं राहू दे. एक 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 फक्त घ्यायचं आणि जोडायचं बरं का, काका.
तू उभं राह रे त्यांच्याजवळ.
हॅपी.
चल, फुगू नको, हात लाव तुझ्या.
चला.
काय बोलायचं?
हाताला हात लावा.
हात लाव.
कन्यापूजन.
या, चला, घेऊ का? भेटू का?
हा, भेटू, भेटू.
पहिले तुम्ही दोघं पुढे या. पुढे या, हिच्या हातावर घ्या पहिले.
जय देव जय देव
चंदनाची ओटी कुंकुम हिरे जडित.
देव जय देव जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड.
जय देव जय देव जय देव जय देव.
दुर्गे दुर्घटवारी तुझे संसारी संकट निवारी, जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी.
आरती बोलत राहा ना.
प्रसन्न होती विघ्नाशा, क्लेशा विनाशा, हर हर कल्याण संकटलेशा. जय देवी जय देवी महिषासुरवदनी, ओ जगत्यासुरवदनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी.
खंडेराव महाराज की जय. माता माता की, संतोषी माता की, अंबे माता की, बिजासुनी माता की.
विजयश्री माता की.
जय. घरवाली माता की जय.
एक राहिली ना रे अन्नपूर्ण माता.
अन्नपूर्णा माता की, लक्ष्मी माता की, सर्वात श्रेष्ठ माता.
गृहलक्ष्मी.
जय माता की.
गृहलक्ष्मी माता की जय.
जय.
भवानी आई की
जय.
काय ग, पाया पडती ग नंदनी. नंदनीला चांगला जॉब लागलेला आहे, पण आता त्याच्यात सक्सेस भेटो.
सगळ्यात पहिले मी पाय पडले होते.
हो बाई. कोण पाया पडते ग?
पूर्ण हो तुमच्या.
हा का?
लवकर यशस्वी व्हा.
नाही बोल, जाऊ दे आता, नाही बोलत नाही. तू आली होती का पाया पडायला? समजलंच नाही कोण कोण येत आहे. डॅडीने लाईटी बंद करून दिल्या. जाऊ द्या, जाऊ दे, जाऊ दे. झालं झालं, नाही झालं. आजचा आमचा फुलारा चढला गेलेला आहे. आता इथं तोरणची माळ चाललेली आहे. तोरणची माळ म्हणते, तोरण असतं घेऊन जातात ते. देवीचं मंदिर आहे ना आमच्या इथे चौकात, तर ते माळ घेऊन चालले आहेत. सो कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा ब्लॉग, तर मला नक्की कमेंट्स करून सांगा. सो आता हे पण आज गेलेले होते डीमार्टला. सो यांनी थोडीशी शॉपिंग, हां, काय केले?
ज्या गोष्टीसाठी गेलो.
ते ॲक्च्युली गेले ते श्रेयाच्या ड्रेससाठी, म्हणजे दिवाळी आता जवळच आली, एकच आठवडा म्हणजे गॅप आहे मध्ये, तर तसा सगळा कराय धरायमध्ये सगळा चालला जाईल आणि त्यानंतर लगेच दिवाळी. खूप पटपट दिवस आलेले आहेत जवळ. आणि श्रेयाला ड्रेस घ्यायचा होता, तर ती म्हटली मला डीमार्टमधूनच घ्यायचं आहे, मी असं नाही का मिसमॅच करून असं काहीतरी घेणार आहे. साक्षीने घेतला होता तसं, पण ते काही भेटलं नाही, पण माझ्यासाठी <laughs> भेटलं आहे ते किचनसाठी. बघा हे पॅड आणले त्यांनी, काही जार वगैरे आणले काचेचे. आणि खाली बघा हे, थांबा मी तुम्हाला दाखवते. सो खाली यांनी बघा, नाही ओला पाय आहे तो, ते ओलं लागलं आहे. किचनमध्ये कसं गारवा असतो ना, तो थोडंसं आता थंडी दिवस पण जवळच आलेच आहेत बऱ्यापैकी, पण ते उगाच पावसाने घोळ केला आहे, तर त्यासाठी हे असं छान असं मॅट आणलेलं आहे त्यांनी घरामध्ये घालण्यासाठी. चप्पल <laughs> तुम्ही घालून बघताय का?
भारी वाटतं चप्पल.
हां, सॉफ्ट आहे ना. आम्ही ना गणपती बघायला गेलो होतो ना डेकोरेशन, तर त्यावेळेस घेतली होती माझ्यासाठी की किचनमध्ये काम करते म्हणून.
अरे मग तुम्हाला भेटली ना.
पण ते <laughs> श्रेया आणि शिवन्या, शिव तर झोपताना पण घालते. आता त्या दिवशी तिला वॉश केली मी. छान आहे ना, सॉफ्ट आहे.
ओके.
मी अजून बघितलं एक दोन ठिकाणी छान भेटतात. आणि हां, हे मॅट आणलेले आहे त्यांनी रॅकसाठी, तर अशा प्रकारे. आणि हे काचेचे जार आणले आहेत, हे दोन्ही. पडला आता, सॉरी ते. आणि हा एक जार आहे. हां बोला.
भेटलं, मस्त आहे ना.
हां छान आहे, मी त्याच्यात नमक भरलं आहे. मग असे 2-3 घेऊन यायचे होते ना.
हां हां हां, दोन तीन घेऊन यायचे.
<laughs> आता काय काय म्हणत होते मला, बोला की. त्यासाठी बाय, गुड नाईट. <laughs> आता मी स्वयंपाक करते, त्यानंतर मग गुड नाईट राहील. आणि दांडे खायचं असं होऊन जातं आहे, सारखा पाऊस चालू आहे, लगातार पाऊस चालू आहे. तर तुमच्या इथे कुठे कुठे पाऊस पडतोय, सगळीकडे पडतोय की नाही, तर मला नक्की कमेंट्स करून सांगा. आमच्या इथं तर प्रमाणाच्या बाहेर पाऊस चालू आहे. 2-3 दिवस काहीतरी दांड्या खेळला, त्याच्यानंतर जो पाऊस चालू झालेला आहे ना, थांबतच नाही आहे, त्याच्यावर सगळा मूड ऑफ झालेला आहे.